चुकून चुकून जर लग्न झालं आणि पोरं झाले, ते उंदरावान नाही होत. ची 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 करत कुणाला नाही. अरे अरे अरे, महाराष्ट्रातली किंवा Marathi तली सगळ्यात पहिली ॲडल्ट फिल्म कोणती आहे? ठीक आहे भाई, तू ते बघताना पण हलवलं, एवढे वाईट दिवस नाही. मग दुसऱ्या मित्राकडून हलवून घेतो. हा, नंतर हात धुतो. ठीक आहे. माझ्या मते ना, नवरा माझा नवसाचा जगातली म्हणजे Marathi तली सगळ्यात पहिली ॲडल्ट फिल्म. गाणंच आहे बहीण, चला नागडे. काय चुत्त्या भाई भाई, सचिन पिळगावकर नागडा गणपतीपुळेवर फिरतोय, जो आत्ता फिरायला पाहिजे. दादाबाई साहेब फाळके जर चुकून नसते तर ते पण ते म्हणलं असतं मी केलंय चालू. भाई खरंच लय अवघड आहे भाई. सचिन पिळगावकर is like की काय म्हणतात त्याला, सगळं मी केलंय मी केलंय मी केलंय मी केलंय करणार माणूस आहे. सगळे आपण म्हणू शकतो आपलीच लाल, तो म्हणतो माझी सप्तरंगी. नाही भाई, मला वाटतं Marathi तली सगळ्यात पहिली ॲडल्ट फिल्म नवरा माझा नवसाचा. त्या पिक्चरमध्ये बघा ना, बाबू कालिया नावाचा माणूस दोन सोबत एक घरी, फोरसमच्या विचारात आहे. एका माणसाला शेवटपर्यंत कोणाचंच भेटलं नाही, त्यांनी स्वतःचा अंगठाच चोखलाय. आणि शेवटी कंडक्टर, त्याला काहीच जमलं नाही, तो तमाशाच्या फडात वन नाईट स्टँड करून आलाय. माझी आजी होती, काही पण झालं ना तरी नवस करायची, इतकं येडेपणा, काही झालं ना काही पण, किती छोटी गोटा गोष्ट असू दे, मग तिची तपकीर हरवली ना तरी नवस करायची. तपकीर माहिती आहे का तुम्हाला? सगळ्यांना माहिती आहे. तपकीर आहे ना, मिलेनियम लोकांची कोकेन पावडर होती. असं केलं का तराट. पण कोकेन पावडरचं थोडं वेगळं आहे. कोकेन पावडर ओढायला ए टी एम लागतं आणि त्या ए टी एममध्ये पैसे असतील तरच ती कोकेन पावडर घेता येते. आणि तसंच आहे माझ्या आजीला काय कोणत्या पण गोष्टीसाठी नवस करायची गोष्ट म्हणजे सवय होती. माझ्या जन्माच्या वेळेस पण माझ्या आजीने नवस केला आणि फक्त एका नारळाच्या बदल्यात माझा जन्म झालाय.
आजी म्हणली नारळाच्या बदल्यात नारळ झालाय. आणि डॉक्टरनी मला जलामले जलामले I C U मध्ये ठेवलं नाही का. डॉक्टर म्हणला नारळ फुटत असते, टिकत नसते, प्रयत्न करू. ते म्हणला दुवा की जरूरत आहे. आजीने परत नवस केला बेंचोत, दुसऱ्या नारळाच्या बदल्यात पुनर्जन्म. हिला काय अवघड आहे यार. मी तर जसा हॉ-, हॉस्पिटलच्या बाहेर म्हणजे याच्यामध्ये आलो, म्हणजे काय म्हणतात जनरल वॉर्डमध्ये, तसं मी देवाला फोन केला. मला बोलता येत होतं बाबा त्यावेळेस. डॉ देवाला विचारलं बाबा, देवा तू तुला म्हणत नाही, देवाला म्हणतोय पण तुझ्याकडे बघून बोलतोय, देवा तू मला असा का जन्म दिला? देव म्हणला मी तुला दोन नारळाच्या बदल्यात टॉल डार्क आणि हँडसम बनूच नाही शकत बेंचोत, शिवी सेपरेट दिली. यार बघ ना यार, केवढूसा जन्म आला यार, एवढं काय असतं यार, माकडासारखं वाटतो मी कधी कधी. गर्लफ्रेंड पांडा म्हणते मला, काय यार म्हणजे बघा ना राव, तू कस कस काय लग्न करू मी अशा याच्यात, कसं लग्न करू भाई मी, कसं लग्न करू? आज माझी गर्लफ्रेंड क्यूट म्हणते यार मला, आत्ताची येते क्यूट क्यूट म्हणजे ती स्वतः सगळ्या जगाला सांगते मी पिढो पाहिले, संपून जाईल. आणि अशाच गोष्टी आहेत भाई. म्हणजे जन्म झाला माझा Indore ला जन्म झाला नाही का, Indore ला जन्म झाला Indore ला. आणि Indore ला अवघडच आहे ना, Indore ला आधी पण भीती वाटायची मला, आता तर वाटतेच म्हणजे. आणि मला घरच्यांनी मला Indore वरून नगरला आणत होते त्यावेळेस. बस होत्या, स्लीपर नव्हत्या, सीटर बस होत्या. तर तीन सीटचं होतं ते हे, तिथं बसलो. मला आई वडिलांनी मध्ये झोपवलं, आई एका साईडने बसली, वडील एका साईडने बसले, दोघं झोपली भेंडी, मला जागं ठेवून. आता त्याच्यानंतर मी पहिल्यांदा बोललो आणि त्याच्यानंतर बोलता नव्हतं येत मला तीन वर्ष, त्यांना उठा नाही म्हणता आलं मला. आणि दोघं झोपले आणि मी अर्ध्या तासाने उठल्यानंतर मी हरवलो. सगळं शोधलं भाई, आई लई रडत होती, वडील पण असं रडत होते. सगळं शोधलं, लगेज बिगज, लोकांच्या बॅग चेक केल्या. आई लई रडायला लागली भाई, लई लई. आईने मग असं रडायला लागली ना, टिश्यू काढायसाठी असं बास्केटमध्ये हात टाकला आणि हसली. मी होतो त्यात. कंडक्टर माझ्याकडे बघतो असा, मी म्हणलं ए तू तिया. म्हणून मला असं वाटतं की आमच्या लोकांसाठी, बारका लोकांसाठी तर कोणतरी काहीतरी करायला पाहिजे. तुला काय वाटतं बाबा, करायला पाहिजे का? आपल्या इज्जतच नाही भाई. हे माझे दोन चार मित्र आहेत भेंचोत, माझ्याकडे बघून बोलतच नाही तर समोर समोर बघतात, असं समोर बघतात, मी इकडे असतो कुठेतरी. सागर सागर हा का म्हणला, हा बोल ना अक्षया, काय करायचं यार, इज्जतच नाही भेंचोत. ते गाडीच्या टाकीवर घेऊन फिरायचे मला शनिवार वाड्यापाशी.
सेक्स यांना करायचंय, मी राखण. चौकीदार एकच आहे ना देशात. दारू त्यांना प्यायची, चकना मी आणायचा आहे. काय धंदा बाई? वरून म्हणते पाच रुपये तुला ठेवू, आजी आहे का लवडा माझा तू? मग त्याच्यामुळे मला वाटतं भाई आपल्यासाठी कोणतरी काहीतरी करायला पाहिजे भाई. आरक्षण पाहिजे आपल्याला, पाहिजे आरक्षण भाई. सगळे मागू राहिलेत आरक्षण यार, मला कळत नाही भाई प्रॉब्लेम म्हणजे बघ ना तू काहीतरी पाहिजे. म्हणून मला असं वाटतं नेता वगैरे बनायचं भाई, नेता बनायचं लाईफमध्ये, काहीतरी चांगलं करायचं. नेता बनून काय करायचं माहिती का? एक आमच्या लोकांसाठी, बारकल्यांसाठी काहीतरी करायचं भाई. ते दोन तीन निर्णय घ्यावं लागते ना आम्हाला. पाच फुटापेक्षा पाच फूट ज्या पोरींची Height आहे त्यांनी पाच पॉईंट दोनपेक्षा जास्त Height असलेल्या पोराला हा नाही म्हणायचं. कधीपर्यंत सिंगल राहू बेंचूत मी? डोळ्यातून पाणी आलं म्हणजे अठ्ठावीस वय माझं, हाताच्या रेषा गेल्यात. काय करायचं भाई ह्या सगळ्या प्रॉब्लेम मध्ये? मला वाटतं मी होणार भाई पॉलिटिशियन आणि एक नवीन मंत्रालय चालू करणार, बोना मंत्रालय, आणि ते सगळे बोनेच काम करणार आणि तिथं बोर्ड लावू, इथे बालमजदूर काम करत नाहीत. म्हणजे छोट्या पोरांचे, बोने लोकांचे लय प्रॉब्लेम असतात भाई, खरंच शपथ कोण नाही बोलत, तुझी शपथ, लय प्रॉब्लेम असतात लय खूप जास्त यार. मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो ना, एखाद्या पोरीला जर प्रपोज करायला गेलो ती अशी गुलुगुलू करायची. जर माझ्या हातात जर गुलाबाचं फुलं असेल तर ती म्हणायची कुणी दिलंय माझ्यासाठी. मध्ये. आणि खरंच पटवली होती मी एक गर्लफ्रेंड, एकदम चांगलं रिलेशन होतं माझं, एकदम चांगलं, म्हणजे इतकं भारी रिलेशन होतं ना, फक्त मीच प्रेम करायचो, नुसतंच प्रेम करायचो. हा ना, नुसतंच प्रेम केलंय मी, सगळे गेलं रेषा. लय वाईट झालं यार, म्हणजे खरंच लिटरली भाई मी इतकं जास्त प्रेम करत होतो ना, न्यूड झोपायचो पण सेक्स नव्हतो करत. मी परमिशन दिली ती, ती नव्हती देत. असेच प्रॉब्लेम झाले. एकदा मी गेलो भाई तिच्यासोबत डेटला, एकदम भारी डेट होती याड्या, एकदम भारी. आणि आम्ही कॉफी ऑर्डर केली, भारी होतं, एकदम चांगला माहोल होता, एकदम प्रॉपर. मागं ग्राउंडला गाणं लागलं होतं, फिर भी तुमको चाहूंगा. मला वाटलं भेंचोद आज ब्रेकअप होऊनच रिटर्न जातोय मी. कॉफी आली भाई, एकदम भारी होतं. कॉफी आली, दोन स्ट्रॉ आल्या, एकदम भारी होतं. तोपर्यंत ती बसून कॉफी पित होती, मी उभा राहून पित होतो. आई घातली स्ट्रॉपर्यंत तोंडच नाही पुरलं. काय बघ ना तू भाई, म्हणजे चुकून चुकून जर लग्न झालं माझं, चुकून चुकून जर लग्न झालं आणि पोरं झाले, ते उंदरावान नाही होत. ची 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 करत कुणा नाही. आणि माझ्या मागं पळत पळत संडासला आलं, मग डायरेक्ट फ्लश. आता त्या खड्ड्यात कुठं सापडतो त्याला. माझी मावशी राहते Indore ला, म्हणजे मी Indore बॉर्न आहे. तर तिथं मावशीचा मला फोन आला आणि ती म्हणली, सागर तू लग्न का नाही करत आहे? मी म्हणलं मला फिरायला आवडतं. ती म्हणली लग्नानंतर पण फिरू शकतो. मी म्हणलं तुमचे Indore चेच लोक मादरचोद येतं, हनीमूनला जाते तर परत येतच नाहीत भिंचोत, येते ती फक्त बातमी, आणि त्या बातम्या बघून आपलीच गांड फाटू राहिली. आणि मी तर ऍक्च्युली ड्रम मध्ये मावन पण. ठीक आहे भाई, thank you so much. That was my time. You have been lovely audience, love you all. Thank you so much guys. अरे अरे.